नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं welcome. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तांदळाची पापडं, त्याची पूर्णतः रेसिपी ही आपल्या गावठी स्टाईलने केलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठलंही नवीन असं काही नाही आहे, अतिशय सोपी अशी ही सिस्टीम आहे हे पापड करण्याचे. तर आपण आता ते बघूया. मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे रेणुका आणि या ठिकाणी आता हे तांदळाची पेस्ट आपण या ठिकाणी पाहत आहात. तर ही अशा अगोदर पेस्ट करून घ्यावी लागते. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की सध्याला मी फक्त एकच किलो तांदळाचा प्रयोग केलेला आहे आणि एक किलो तांदूळ यापासून ही पेस्ट एवढी तयार झालेली आहे आणि याची रेसिपी खूपच सोपी आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही जे बघताय की हे एक किलोचं तांदूळ जे आहे तर बरोबर एवढ्याच मापाचं या ठिकाणी पाणी घ्यायला हवं. हे बघा, या ठिकाणी ह्या दुसऱ्या एका पातेल्यामध्ये पाणी आहे. मित्रांनो, ही जी रेसिपी आहे खूपच सोपी आहे आणि ह्या ठिकाणी आहे पापड खार. पापड खार म्हणजे अगदी मिठाप्रमाणेच हे दिसते आणि हे खारट देखील आहे. आणि या ठिकाणी बाजूला एका पातेल्यामध्ये एक लिटर पाणी ठेवलेलं आहे की जेणेकरून ह्या ठिकाणी ह्या पेस्टमध्ये मिक्स करता येईल. मित्रांनो, एक किलो तांदूळ यासाठी आपण सुरुवातीला करत आहोत. तर ह्याची रेसिपी सुरुवातीला आपण एक किलो तांदूळ घ्यायचं आणि ते स्वच्छ करून आणि त्याला धुवून रात्रभर पंख्याच्या खाली त्याला वाळून घ्यायचं आणि सेकंड डेला त्याला दळून घ्यायचं आणि त्याचं पीठ जे आहे तर ते पीठ या ठिकाणी आपण अशा प्रकारे ह्याची ही पेस्ट करायची. तर आपण सुद्धा तर आपण सुरुवातीला फक्त पाहणार आहोत की कशा प्रकारे हे पापड होत होत होणार आहेत. आणि रात्रभर भिजल्यानंतर तर अशा प्रकारची ही पेस्ट तयार होते. तुम्ही बघा. हां, आता आपण रेणुकाला विचारूया याबद्दलची जरा माहिती.
जितकी पेस्ट आहे तितकंच पाणी ठेवायचं आणि त्यात एक चमचा तीळ, एक चमचा जिरा आणि अर्धा चमचा पापडखार, इतकंच टाकले, दुसरं काही नाही टाकलं.
हम्म, हम्म. ओके, हम्म. हां, हम्म. पापड खार. हम्म. एक मिनिट. हां, काय?
चवीनुसार मीठ.
ओके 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 हां.
ह्याला उकळी आल्यावरती आपण आता हे त्याच्यात टाकू.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हलवत हलवत टाकायचं, नाहीतर गाठी होतात.
हम्म, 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 हम्म.
चला,
तर आता ही पेस्ट या ठिकाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, तर टाकूया.
चला.
तर आता हे पाणी उकळलेलं आहे, याच्यामध्ये आहे तीळ ना, किती?
तीळ, जिरे, तीळ एक चमचा, जिरा एक चमचा आणि पापडखार अर्धा चमचा, अर्धा चमचा.
एक चमचा तीळ, हां, पापडखार, ओके. तर असं हे हम्म, हम्म.
चला आता ह्याला उकळी आली, आता हे आपण त्याच्यात टाकून देऊ.
ओके ओके टाका.
गॅस टाकून मग आपण टिपू.
हम्म, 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 हम्म.
चला
हम्म.
हलवा ना,
तर मित्रांनो, ह्या आता ह्या ठिकाणी ही रेसिपी आपण अशा प्रकारे हे खाली आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि आता हे छान टाका. हम्म.
गाठी होतात.
हम्म. तर हे असं लवकर हलवायला पाहिजे तरच ह्यातल्या गाठी फुटतात, बरोबर ना?
हम्म.
ह्याच्यामध्ये शक्यतो गाठी होणार नाहीत याची आपण पूर्णतः काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही बघता हे मित्रांनो, ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि तांदळाचे पापडही खूपच टेस्टी लागतात.
साईडला मोबाईल
आणि ह्याला याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही त्याला. तर हे बघा, आपण त्याला हलवून घेऊ. बाजूला हे पाणी तापत आहे. जेव्हा हे घट्ट होईल तेव्हा हे गरम पाणी आपण परत याच्यामध्ये टाकू शकतो. आता हे एका एका मध्यम प्रमाणामध्ये हे घट्ट होईपर्यंत असं आपण आता ह्याला वरती हे ताट झाकून ठेवूया. आता ह्याला बऱ्यापैकी हलवलेलं आहे, हे ठेवूया झाकून इथं.
बारीक गॅस करून झाकून ठेवायचा.
हा गॅस बारीक केलेला आहे आणि वर झाकून ठेवलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तोपर्यंत मी नाश्ता करतो, मला कामाला पण जायला उशीर होतोय. तर मित्रांनो या नाश्ता करूया. आता हे खरबूज आहे ना, हे खरबूज आहे. आपण याला गावाला काय बोलतो?
खरबूज
खरबूजच बोलतो ना. तर सध्या आता हे खाऊया आणि नाश्ता नंतर करूया. या ठिकाणी रेणुका खरबूज खात आहे. टेस्ट आहे का?
गोड आहे.
गोड आहे.
हो.
हो, आता मी देखील हे खातो. मित्रांनो, हे खरबूज किंवा अशा प्रकारचे हे फळं आपण खायला पाहिजे. फळामुळं आपल्याला एक चांगली एनर्जी मिळते, चांगले प्रोटीन्स वगैरे आपल्याला मिळतात. फळं खाणं आवश्यक आहे. हे थोडंसं <laughs> वेगळी स्टाईल आपली, हा चमचा आणि हे खरबूज आता अशा प्रकारे आम्ही खातोय की ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये जंगलामध्ये लोक असं हे काढून खायचे.
हम्म, खूपच छान आहे, टेस्टी. मित्रांनो, हे तांदळाचे पापड करण्याची ही मशीन आहे, छोटीशी मशीन आहे आणि ह्याच्या साईडने खूप काही पापड तयार होतात.
हे दुधाचं
आणि हे
दुधाचं पाकिट आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
ओके ओके हम्म, हम्म, हम्म. आणि त्याला तेल लावायचं का वरती?
हो, थोडंसं तेल लावायचं एक हात असं करून एक हाताने आपल्याला.
हां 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 दाखवाय करून जरा. आणि ह्या ठिकाणी खूपच छान सुंदर असे हे तांदळाचे पापड केलेले आहेत. हे बघा, खूपच छान आहे ते पापड ह्या ठिकाणी.
जे आपण पापड शिजवलं होतं ह्या पिशवीत,
हम्म, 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 हम्म.
ह्या पिशवीमध्ये घालून, हो याच्यात तेल या पिशवीत घालून चांगलं मळून घेतलं पिशवीत, कारण की गरम होतं ते पाप.
त्या बाजूला हे तेल आहे ना, का तेल? हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि असं करून प्रेस केलं ह्याच्यात, हे काय गोल निघतं पापड, पातळ गोल.
हां. त्याचे असे लहानसे गोळे करायचे आणि गोळे या ठिकाणी ठेवल्याच्या नंतर हे बघा अशा प्रकारे याला पलटी करायचं आणि सहजपणे ते साईडला करायचं.
हे असं करून असं टाकायचं.
आणि तेल, त्याला तेल असल्यामुळे सहज ते बाजूला निघतं आणि छान असे पातळ पापड होतात.
आणि तेल एक वेळा लावले की पाच सहा पापड जातात, म्हणजे पाच सहा पापड करता येते, प्रत्येक पापडला तेल लावायची गरज नाही.
ओके ओके हां.
असं करून थोडंसं प्रेस करायचं,
हम्म, हम्म. त्याला असं प्रेस करायचं. खूप छान.
हे काय गोल गोल पापड तयार.
ही सिस्टीम खूपच सोपी आहे आणि सहजपणे आपण या ठिकाणी पापड हे करू शकतो. मित्र हो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान पापड या ठिकाणी झालेले आहेत. आणि असे गोल गोल असे पापड झालेले आहेत. हे जे मशीन आहे, मशीनच्या अगदी मापातच हे पापड इतक्या गोल सहजपणे निघू शकतं.
इतके इतके गोल घ्यायचं, छोटे मोठे.
हे बघा, या ठिकाणी हे छोटेसे असे गोळे करायचे ते आणि ते ह्या मेनकापडाच्या आत ठेवायचे आणि आणि हे वरून हे असं याला प्रेस करायचं आणि म्हणजे बरोबर हे तेवढ्याच मापाचं पापड हे तयार होतं.
आणि हेच पण कापड टाकायचं ह्याच्यावर, असं तयार होतं.
आणि त्याला असं साईडला काढायचं आणि ह्या ठिकाणी त्याला
ते तिथे टाका साईडला.
ह्या ठिकाणी आपण ह्याला टाकूया ह्या ठिकाणी असं आणि याला असं सहज असं काढायचं
थोडंसं सुकलं की निघून जातं ते, एकावर एक गेलं तरी चालेल.
आणि हे लगेच सुकून जातं, त्याला जास्त वेळ लागत नाहीये. आणि आमची आरोही त्या ठिकाणी स्टडी करत आहे. बघा, फॅन चालू करतेस का? असं जर बोलते ना, फॅन चालू कर, फॅन चालू कर.
झालंय, लास्ट पापड होता हा.
हम्म, कर चालू कर.
किती पॉईंट?
हा, two point.
Two point one.
आणि मित्रांनो, हा शेवटचा पापड होतोय आणि अशा प्रकारे हे सर्व तांदळाची पापड करून झालेली आहेत.
ते ते टाका.
मित्रांनो, ही रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्ही सहजपणे घरी करू शकाल.
झालंय मशनी.
आणि
तेलाचं सुद्धा पाकिट घेता येतं तुम्हाला, जरा पाकिट दुधाचं नसेल तर तेलाचं सुद्धा पाकिट घेता येतं.
हां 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 तर ह्या मेन कापडाच्या ह्या पाकिटावर तुम्ही सहजपणे अशी पापड करू शकता.
चला मी अर्धी.
आणि अशा प्रकारे आता हे सर्व पापडे करून झालेले आहेत. आणि मित्रांनो मित्रांनो तांदळापासून पापड तयार करण्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. अतिशय सोपी अशी सिस्टीम होती ही आपली तांदळापासून पापड करण्याची. तर ह्या आपल्या या संजय जामगेकर ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुन्हा नवीन असेच कंटेंट आम्ही बनवत राहू आणि जे तुमच्यापर्यंत सहज पोचतील, तुमच्या स्क्रीनला सहज दिसतील पहिल्यांदा, म्हणून लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye, thank you. Jai Hind, Jai Bharat.